संपूर्ण नाव काय तिकडे बघा तिकडे कल्पना तानाजी नरळे वय किती आहे तुमचं पंचावन्न पंचावन्न तुम्हाला काय प्रॉब्लेम होता मला गुडघ्याचा प्रॉब्लेम होता किती वर्षापासून होता दोन नु तीन वर्ष झाले अच्छा तीन वर्ष होते आता मी चंद्रकांत मोठे समाज सोशल फाउंडेशन न्यूट्रीफिल प्रायव्हेट लिमिटेड रिजनल ऑफिसर तुम्हाला अँटॉक्सपियन पावडर आणि ऑइल दिलेलं होतं तर त्या औषधांमुळे तुम्हाला किती रिझल्ट आला आणि किती रिलीफ झालाय पन्नास टक्के पन्नास म्हणजे आता जवळजवळ बऱ्यापैकी गुडघेदुखी थांबलेली आहे जवळजवळ तुम्ही तीन महिने औषधं घेतलेली आहे म्हणजे तुम्हाला असं उभं राहिलं तरी काय व्हायचं खूप म्हणजे थंड म्हणजे दहा मिनिटं बी तुम्ही उभ्या राहू शकत ना बरोबर की आता साधारण किती किलोमीटर चालू शकता तुम्ही चार किलोमीटर चालू म्हणजे तुम्ही साधारण उभे राहिले तरी तुम्हाला पायाला ठणक्या पायाला गोळे मला किचन मध्ये उभाच राहता येत उभा अच्छा म्हणजे मिनिमम चार किलोमीटर चालत समाजाप्रती काय योगदान देऊ शकता म्हणजे ही औषध संस्थेची लाभ आहेत की नाही नाही मी समाजाला सांगू शकते की औषधं चांगले सगळ्यांनी याचा वापर करा छान आहे व ऑपरेशन करण्यापेक्षा हे कारण तुम्ही पूर्वी काही ठरवलं तर दोन्ही ऑपरेशन करायचे कारण तुम्हाला त्या ऑपरेशन पासून मी चालण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला फक्त दोन ते तीन महिने सांगितले बाबा तुम्ही तीन महिने वाट पाहा तुम्हाला शंभर टक्के आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करू कारण ह्या औषधांमुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट आलेले आणि समोरच्या व्यक्तींना तुम्ही सजेशन हे देऊ शकता बा ही औषध तुम्हाला गुडघेदुखीसाठी गुडगे दुखी सांधे दुखीसाठी प्रॉपर उपयोगी पडते नमस्कार दिल्याबद्दल धन्यवाद